आजच्या व्हिडिओची सुरुवात होते हळदी कुंकापासून. हा व्हिडिओ जो आहे तो भोगीच्या आदल्या दिवशीचा आहे. तर मी गेले होते बाजारामध्ये भोगीची तयारी करण्यासाठी, म्हणजे भोगीची सगळी शॉपिंग करण्यासाठी. आणि म्हणलं जाते की संक्रांतीला थोडी का होईना हळद कुंकू विकत घेतली जाते, त्यामुळे मी हळदी कुंकू घेतलं आणि बाकीचं सर्व काही सामान घेणार होते तोपर्यंत शौर्य झोपला आणि आम्हाला तसंच परत यावं लागलं, कारण शौर्यला झोपलेला घेऊन फिरू शकत नव्हतो. घरी आल्यानंतर आता रात्रीचं शूटिंग चालू झालेलं आहे. तर आम्ही रात्री काढतो मेहंदी. विचार केला की भोगीच्या आदल्या दिवशीच मेहंदी काढावं, म्हणजे संक्रांत दिवशी छान रंग येईल. त्यामुळं संध्याकाळी आम्ही सगळे बसून मेहंदी काढतोय. झाली का बघू तुमची मेहंदी? दाखव ना.
माझ्या काही नाही.
काय महाराजांची बाळा मला येत नाही मेहंदी काढता.
आहा, मस्त काढले पांडा. छान आहे का? तुला आवडला? आवडला तुला? भूत झोपलं दिसायला. थांब थांब, फोटो काढू. हलू नकोस, हलू नकोस, तसं हलवायचं नाही बाळा. बघू बरं. थांब, फोटो काढू एक सुंदर आपण.
सणामध्ये जेवढा आनंद आणि उत्साह आपल्याला असतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं उत्साह हा मुलांना असतो. तुम्ही इथं बघताय शिवांशला किती म्हणते मी झोप जाऊन, तरी तो झोपत नाही आणि त्यालासुद्धा मेहंदी काढायचा आहे. तर त्याच्या मनासाठी त्याला पांडाची मेहंदी काढली, त्याला ती आवडलीही, तरी त्याला म्हणलं झोप, तरी पण तो झोपत नाही. जोपर्यंत माझी मेहंदी होत नाही तोपर्यंत तो झोपलाच नाही शेवटपर्यंत. तर इथं माझी मेहंदी चालू झालेली आहे. पूजाचं दोन्ही पाठीमागले हात झाले आणि पुढच्या साईडचा एकच हात झाला आणि ती झोपायला गेली. तर आता इथं माझी मेहंदी झालेली आहे. तर इथे बघू शकताय माझ्या दोन्ही हातावरची मेहंदी झालेली आहे. तर आता हा व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे, म्हणजेच भोगीचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला 2 दिवसाचा व्हिडिओ येणार आहे. तर भोगी दिवशी मी सकाळची शूट केलेली नाही, बाजारात वगैरे गेली, कारण चुडे वगैरे मी काहीच आणलं नव्हतं. तुम्हाला सांगितले होते की आदल्या दिवशी मला काहीच शॉपिंग करता आली नाही आणि चुडे वगैरे आणले होते. आणि 4 वाजता मस्त चहा वगैरे पिला. वाणाचं काय द्यायचं ते पण आणलेलं होतं आणि मस्त चहा वगैरे पिते मी, तुम्ही बघू शकताय. 4 वाजले, सकाळपासून शूटिंग केली नाही, कारण भोगीची भाजी वगैरेची रेसिपी मी तुम्हाला आधीच शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि बाजारात जायचं होतं त्यामुळं खूप काम होतं, त्यामुळं मी आजचं काही शूट केलं नाही सकाळपासून, डायरेक्ट दुपारी शूट केलं. तर आता मस्त चहा पिते. माझी मेहंदी बघा किती मस्त रंगलेली आहे. चहा झाले, आता चहा पिऊन घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळपासून शूट काहीच केलेलं नाही. आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर सकाळी खूप गडबड होती त्यामुळे शूट केलेलं नाही. दुपारी थोडंसं बाजारात गेले होते तर मला काही सामान आणायचं होतं उद्यासाठी, चुडे वगैरे काही, तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आत्ता मी निघालेली आहे, तर ते मी क्लिप पुढे अटॅच करते काय काय आणलं ते बाजारामधून. आणि आता मी निघालेली आहे आईकडे. तर आता चुडं हळदी कुंकाला बोलवलेलं आहे. आज भोगी दिवशी आमच्याकडे 5 सवासणीवाला चुडे वगैरे देतात, हळदी कुंकू तिळगुळ देतात. तर त्यासाठी मी जाते. तर चला मग आता आपण आईकडे जाऊ.
त्याच जागी आता ही जाते.
पाटलीच्या मागं असतात का?
नाही पुढे बसून
बस.
नाही, पाटलीच्या पुढे राहतात.
कोण बसत आहे पुढे? कसा? हा पुढे राहतात नाही,
चुड्या म्हणत्यानी पाटणी म्हणतात की.
चुडे पुढे राहतात, पाटली मागं राहते.
बारकी आहे पाटली, महागच बसू द्या की. मागेच बसू द्या.
हा आपला लय दाब राहत आहे. नंदाचा रुबाब चालवा. ओके ए हुंडी
मायन वागन चालू होत.
वीरू काय चालू आहे? तर तुम्ही इथे बघू शकताय की इथं चुडे वगैरे बसवायचं काम चालू झालेलं आहे. तर मला चुडे बसवतेच, म्हणजे इथं दोघी 5 जणी होतो आणि 5 जणी इथं एकमेकींना चुडे बसवतात. तर फक्त राजश्रीला चुडे बसवता येतं, मला पूजाला किंवा आईला तिघीलाही चुडे बसवता येत नाही. तर राजश्री सगळ्यांना चुडे बसवत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर आणखीन जर कोणी ताई नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या भोगीच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तसेच उद्याच्या संक्रांतीच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं मस्त
असतं की पोरगी बालिका बोटाला लावावं तर काय लावायचं आपण, काय प्रॉब्लेम? ते फक्त देवाला वापरायचं.
नको दादू.
सरका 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 पाया पडते. दिसलं.
गोड गोड बोला.
गोड गोड गोळा. गोळा कोणाला गोळचा बघा का बापरच गोळचा.
बाय आरपू, तुझी मेहंदी बघू. नाही काढली.